पाचव्यांदा निवडून आलेले आमदार विजयकुमार देशमुख यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री करावं यासाठी भगवान मार्कंडेय चरणी प्रार्थना करण्यात आली.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून पाचव्यांदा आमदारपदी निवडून आलेले विजयकुमार देशमुख यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. पद्मशाली समाजाच्या वरिष्ठ नेते मंडळींनी आणि समाजबांधवांनी एकत्र येऊन आमदार विजयकुमार देशमुख यांची मंत्रिपदी वर्णी लागावी तसंच त्यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पद द्यावं असं साकडं घातलं. याबाबत अधिक माहिती अंबादास गोरंटला यांनी दिली.
आज श्री मार्कंडेय महामुनींच्या मंदिरात सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व समाजातले सर्व प्रतिष्ठित व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. श्री माननीय विजयकुमार देशमुख मालकांचं पाचव्यांदा आमदारकी म्हणून निवड झालेत आणि त्यांना लवकरच मंत्रिपद मिळावं व सोलापूरचे पालकमंत्री व्हावं असं श्री मार्कंडेय महामुनी चरणी आम्ही प्रार्थना केलो आणि आपल्या स्थानिक सोलापूरचे पुन्हा एकदा पालकमंत्री व्हावं हीच श्री भगवान श्री मार्कंडेय महामुनी चरणी प्रार्थना केलो. मालकांना याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो आम्ही. जय श्रीराम. जय.
यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, दत्तात्रय बडगू, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, मेघनाथ येमूल, अंबादास बिंगी, विजय मद्दा, सत्यनारायण गुर्रम, सदानंद गुंडेटी, पुरुषोत्तम पोबत्ती, पांडुरंग दिड्डी, विजय चिप्पा, विजय इप्पाकायल, अंबादास गोरंटला, सुधाकर नराल, यादगिरी बोम्मा, नरेश दासरी, उमेश मामड्याल, नागेश गंजी, आनंद गोस्की, नागेश कटकम, लक्ष्मण सिंगराल, अनिल वंगारी, श्रीनिवास सिद्राल, विनोद केंजरला, महेश इंजामुरी, राजू गुजर, हनुमंतू श्रीराम, पवन कल्याण फॅन्स असोसिएशनचे सोलापूर जिल्हाध्यक्ष नागराज कटकम, उपाध्यक्ष नरेंद्र बल्ला, लक्ष्मीकांत सिंगराल, वृंदा वडलाकोंडा, अंबादास कोंगा, लक्ष्मण दावत, शेखर इगे आदी उपस्थित होते.